शिंदे गटासाठी सर्वात मोठी धक्कादायक बातमी सध्या समोर येत आहे थेट पुणे जिल्ह्यातून. आमदार पुन्हा निघाला शिंदेंना सोडून, राज्याच्या राजकारणात पुन्हा नवीन खळबळ. मित्रांनो, सविस्तर जाणूया. महाराष्ट्रामध्ये शरद पवारांनी अजित पवारांच्या आमदारांना कामाला लावून आपल्याकडे खेचण्याचे प्रयत्न केले होते. आता नंतर मात्र शिंदे गटाचे आमदार त्यांची साथ आता सोडू लागलेत. आताच आता पुणे महत्त्वाची अपडेट पुढे. सध्या महाविकास आघाडी खूप मोठा सॅक देते आणि महायुतीला मात्र धक्क्यावर धक्के बसू लागले आहेत. पुण्यातील जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे आता यांनी आपला पवित्रा सुरू केला असून शिंदेगटाला सोडचिठ्ठी देत ते आता महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या बैठकीला गेले आहेत. जयंत पाटील यांची भेट घेत ते उद्धव ठाकरेंची देखील भेटीसाठी आता आग्रही आहेत. ही जागा जर ठाकरेंना सुटली तर ठाकरेंच्या शिवसेनेत ते प्रवेश करणार आहेत आणि शिंदेंना सोडणार आहेत असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे. त्यामुळे हा माजी आमदार पुन्हा एकदा शिंदेंना सोडून ठाकरेंच्या बाजूने किंवा शरद पवारांच्या दिशेने जाणार असल्याचं निश्चित झालं आहे. त्यामुळे एक एक माजी आमदार आता सोडून चाललेत. पुढच्या आठवड्यामध्ये आजी आमदार, सध्याचे विद्यमान आमदार असा मोठा गट ठाकरेंच्या गळा लागणार असल्याची महत्त्वाची बातमी समोर येत असतानाच आता पुणे उत्तर महाराष्ट्रातून एक सध्याचा विद्यमान आमदार, त्यानंतर मराठवाड्यातून दोन आमदार पुन्हा ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची बातमी समोर येत आहे. प्रदीप जयस्वालांसह ज्ञानराज चौगुले यांच्या देखील ज्ञा- नावाची चौ सध्या चर्चा मराठवाड्यात सुरू आहे. मित्रांनो, आपल्या काय वाटतं, यांना ठाकरेंनी प्रवेश द्यावा का? आपल्या प्रतिक्रिया.